सध्या सोशल मीडियावर मात्र दिल्लीच्या घटनेचा C C T V footage viral होत आहेत. या सी सी टी व्हीमध्ये ब्लास्ट आधी I twenty car गर्दीतून जाताना दिसत आहे. कारच्या आतमध्ये एक व्यक्ती काळा मास्क लावून कार चालवत असल्याचं दिसत आहे. तर मास्क लावलेली व्यक्ती ही दहशतवादी मोहम्मद उमर उमर असल्याचं सांगितलं जात आहे. दरम्यान स्फोटासाठी वापरण्यात आलेली कार कारचा मूळ मालक हा मोहम्मद सलमान आहे. त्याने ही कार नदीमला विकली आणि नदीमने ती फरीदाबादमधील कार डीलर रॉयल कार झोनला विकली. त्यानंतर ती तारिकने आणि नंतर उमरने खरेदी केल्याची माहिती समोर आली. सूत्रांच्या माहितीनुसार उमर मोहम्मद गाडीत होता. त्याने त्यांच्या दोन साथीदारासह हल्ल्याची योजना आखली होती. फरीदाबादमध्ये अटक झाल्यानंतर घाबरून उमर मोहम्मदने हल्ल्याची योजना आखल्याचं सांगितलं जात आहे. त्यांच्या साथीदारासह त्याने गाडीत डि डिटोनेटर ठेवलं होतं आणि हे दहशतवादी कृत्य असल्याची माहिती असून हल्ल्यासाठी त्याने ए एन एफ ओ म्हणजेच अमोनिया नायट्रेट आणि इंधन तेल वापरल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे उमर हा जैश ए मोहम्मद आणि मॉड्यूलशी संबंधित असल्याचं सांगितलं जात आहे.